हॅलो.
जगन्नाथ बोत्रे या गावचे कार्यकर्ते यांच्याकडून असं म्हणणं आहे, बारी ठासून झाली पाहिजे.
हॅलो.
काय हाय काय करून शंभर रुपये पारितोषिक भजन मंडळाच्या अत्यंत जरुरी आहे.
बारीक असूनच होणार.
हा महाराज, जरा दोन मिनिटं बोलू का?
हा बोला बोला.
काय हे बोलायची बारी नाही, ही गायाची बारी आहे,
हा
हा
तरी पण दोन मिनिटं बोलतो.
बरोबर आहे. हा
ज्ञानेश्वरीतून सुरुवात केली, श्लोक घेतला, ज्ञानेश्वरीची ओवी घेतलेली एक आमच्या शंकर महाराजांनी, बरोबर ना?
हा हा हो
त्याप्रमाणे पंचपदी झाली नाही असं मला वाटतंय.
बरोबर आहे.
हो ना, बरोबर आहे.
ते पण जो काय गजर म्हणला,
हा
हा
उभडे चालले दरबारी, त्याचं कडवतीने गायलं, ते पण बघून गायलं.
गायलं आणि गायले ते गायलं.
हा हा
हा साधी पंचपदी तुम्हाला अजून म्हणा येत नाही. हा
ते आमचं जे आहे ना याला खुळं, ते आमचं आम्हाला प्यारी आहे.
हा
आम्हीच मोडणार ना, आम्हीच परत जोडणार आहे.
अहो अहो महाराज, धरला पंढरीचा चोर.
हा आपण बघून म्हणायची आहे की टायमिंग आहे.
साधा तुम्हाला एक अभंग येत नाही, मोबाईल मध्ये बघून म्हणताय.
धरला पंढरपूर लय काय लहान नाही, पण चौथी बाजूचा पोरगा म्हणतो शाळेमध्ये, एवढं मला चांगलं माहित नाही,
आयुष्य अहो कसं आहे, आपलं आयुष्य गेले की भजनात.
ते पण बघून म्हणून.
महाराज, ओ महाराज, हा
सतराशे साठ आणि अठराशे छप्पन अभंग त्यांच्या पाठ आहेत, तुम्हाला लक्षात नाही म्हणून बघून म्हटलंय.
पाठ बरोबर आहे, बघून म्हणणार.
अहो कसं आहे माहितीये का, गेल्या वर्षी महाराज भेटले, योगायोग आला म्हणून बोलतोय.
हा.
म्हणलं समोर इंग्लिशचा अभ्यास केला, पेपर कुठला आला?
हा
भूगोल. भूगोल. हा भूगोल मधला गोल करतो का अजून?
हा असू द्या, असू द्या, अजून आहे बारीमध्ये. हा
साधी संगीत बारी तुम्हाला येत नाही म्हणाय, बाहेर माणसानं म्हणता संगीत बारी.
चला असू द्या, पुढे घ्या.
टिटवा टिटवीचे लग्न लागले, यो बेडूक डाव डाव करी. असे भोंडेन पांडे बरंच बघितलं ते. टिटवा टिटवीचे लग्न लागले, यो बेडूक डाव डाव अरे ससा सुभेदार कोला हवालदार. वारे माझ्या गबरू.
हॅलो, हे पहा, सन्माननीय पांडुरंग पांडुरंग महाराज यमकर धोनीचा वाडा यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हा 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 काय म्हणताय बुवा?
हा, त्यांचं असं म्हणणं आहे, कसं आतापर्यंत ठासून घासून पुसून झालंय हा, इथून पुढे सुद्धा हा झालं पाहिजे महाराज, आणि लोकांच्या लक्षात आलं पाहिजे.
हा हा झाले ना, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण पुसून झालं पाहिजे. हा कसं माहितीये का, आज इंग्लिश पेपर आणलाय मुद्दाम समोर, हा अभ्यास केलाय ना, आता कसा करणार बरे बुवा?
हा, अहो महाराज, हा दिस is my शेरपटला आणि गटरात जाऊन खरकटला.
हा हा हा
Not to English, for Marathi. Timing कमी आहे, चालू.
चालायचं. हा अरे ज्या फुलाला सुगंध नाही ते फुल काय कामाचे. अरे ज्या बुवाला ज्ञानाचा गंध नाही असा बुवा काय कामाचा. ज्ञान असून काय करायचं, सर्व बाहेरच्यानं करायला लागतंय.
नाही ना, नाही ना, नाही.
हा चालतंय का काय? नाही ना. आणि येवले सेरोपा लाई येले द्वारी.
हा,
महाराज हे लोक लावलं तेव्हा एवढूच होतं बरं का, आता केवढं मोठं झालंय.
बरोबर आहे, खूप मोठं झालंय.
आणि येवले सेरोपा लावी येले द्वारी त्या.
हा, हॅलो हॅलो हॅलो. या कानाचे कानाचे कानाची खोडबाई मोडायची. हे ज्या जुनी लय खोड आहे बरं का, आहे ना? हा, ती आज खोड मोडणार. या कानाचे कानाचे कानाची खोडबाई मोडायची मोडायची. ह्याच्या आईला सांगून
काय
याच्यामध्ये त्या कृष्णाच्या बरं का यशोदा मातेला, याच्या आईला सांगून याला नाही मी सोडायची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सांगूनी
काय सांगणार?
आज बरोबर सांगणार बरं का?
हा.
हा, निरोप आईपर्यंत पोहोचणार.
पोचला पोचला.
हा, यशोदेला सांगूनी तुला नाही मी सोडायची.
हरी हरी
याच्या आईला सांगूनी
कशी सांगणार?
हा सांगणार.
Bye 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 bye.
बाबा भूगोलला मधला गोल आहे.
हो.
हा, आणि इंग्लिश आम्हाला मराठी बी जमत नाही अजून.
हा हो.
याच्या आईला सांगून
हरी हरी
याला नाही गे सोडायची.
हे पहा, सन्मान्य दीपक सरपंच गुरेघर,
हा
सन्मान्य दिनू सरपंच आंबेघर, दोघांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक, म्हणजे दोघांच्याकडून एकशे एक एकशे एक असे दोनशे दोन रुपये आलेले आहेत.
हा
भजन मंडळी आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहोत. धन्यवाद.
हा हा
संजय रामचंद्र यादव ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे ग्रामपंचायत तुमच्या नावावर करतो, परंतु कार्यक्रम असा झाला पाहिजे की झकास.
महाराज कसं आहे माहिती आहे का, दीक्षिकरांचा आज पैसे वसूल होणार.
झाले का?
हा
झाले का? हा महाराज, माळादेवीचा भंडारा आहे.
हा बर,
बरोबर आहे.
पाच मिनिट आपल्याकडे वेळ अजून शिल्लक आहे,
हा
हा
त्यामुळे बोलतोय
हा बोला ना.
पण तुम्ही तुम्ही स्वतः प्रश्न विचारताय ना, म्हणजे असा कोणाला लिहून नाही ना.
महाराज. हा नाही असू द्या की ते म्हणू द्या, ज्याचा आवाज चांगला तो गातो,
बर बर
हा बरोबर आहे.
काय म्हणणं नाही.
हा बर
हा
भंडारा माळादेवीचा आहे, भजन झालं रामायणामधनं,
हा बर
बर
हरकत काय नाही.
हा
फक्त मला एवढं म्हणायचं आहे, ते चर्चा चर्चेला उभं राहिलं तर बोलणार नाही मी.
बर
बर.
हनुमंता हनुमंताचा लंगोटा किंवा हनुमंताची लंगोटी ही जन्माला सोने सोन्याची कौपिन जन्म जन्म जन्माला आल्यापासून होती, बरोबर का?
हा बरोबर आहे,
त्याला कोणी काय नंतर कोणी शिवली घेतली असं काय भानगड ती
नाही,
नाही नाही,
जन्मताच होती सोन्याकडे. जन्म शरीरामध्ये जन्म जन्म झाला त्याच्या कौपिनधारी जन्माला ते आलं, बरोबर ना?
बरोबर आहे.
साहजिकच आहे. मनुष्य प्राणी जन्माला आल्याच्या नंतर येताना नागडा येतो आणि त्याला आंगडं टोपडं घालत्यात, आपण घालतो, पण मारुती रायाला सोन्याचा जन्मताच
पण हनुमंतराय
लंगोट होतं, बरोबर आहे, बरोबर आहे.
लंगोट होता.
बरोबर आहे ना? मला असं म्हणायचं या विषयावर, लहान असताना साईज मोठी, लहान असताना साईज लहान,
बर
लहान,
मध्यवय झालं तर असं वाढली,
वाढले असेल,
बरोबर आहे.
असं काय झालंय का?
नाही ना,
मग का तसं असेल ना तर हैराणाच्या मैराणाच्या दरबारातला किंवा त्या मैकावती नगरीतला उल्लेख करून काय सांगायची एवढी गरज नाही तुम्हाला पडली.
बरोबर आहे.
नाही, साहजिकच आहे.
आणि दुसरा मुद्दा असा आहे, इथं पांडुरंग महाराज बाजूला आहेत, सामना झाला होता मराठवाडीमध्ये, मी काय सांगायला तर नव्हतो, मी बाहेर त्यावेळी पण हा प्रश्न फिरला होता, आला होता आमच्या दोंडेवाडीच्या मंडळासमोर.
हा बरोबर आहे. हा
प्रश्न तालुक्यातला कसा कसा फिरतोय ना हे फक्त लोकांना सांगितलं फक्त.
म्हणजे थोडक्यात पार्सल आहे, पार्सल पार्सल.
पार्सल आहे किंवा प्रश्न फिरतोय म्हणा, हा असू द्या,
हा
जोपर्यंत पार्सल उघडत नाही,
जागा शकतो
हा
बरं का, जोपर्यंत पार्सल उघडत तोपर्यंत पार्सल फिरत राहणार.
तोपर्यंत फिरणार आहे, फिरणार आहे, बरोबर आहे, ते पण बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्याला त्यांनी महाराज त्यांनी गावला पाहिजे.
सन्माननीय लक्ष्मण कोळेकर आंबेकर यांचं असं म्हणणं आहे, लाजायचं नाही, लपायचं नाही, पण झाडून करायचं आहे.
कसं आहे,
त्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक
संत मंडळी तुम्हा विनवितो घ्यावे ऐकून.
संत मंडळीला सगळ्यांना.
बरोबर आहे.
हा
हा
संत मंडळी तुम्हा विनवितो घ्यावे ऐकून.
वा वा
तुम्ही लंगोटा लय अगोदर विचारलं या हनुमंतरायाचा, त्याच्या मागे येतो मागे मी, कारण मुळे सुरुवात मुळापासून करायची असती.
हा हा बरोबर आहे.
अरे हनुमंताचा पाळणा कशाचा तेवढा सांगू.
वा रे ढोल्या वा.
जरा मला बोलू दे.
हॅलो, हे पहा, श्रीपती कोळेकर यांच्याकडून या चालू बारीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. भजन मंडळ मी अत्यंत ऋणी आहे.
कोण तिकडे द्या.
मथुरामजी वरांडे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपये.